मोजून 8 टीम्स, त्यातल्या 4 पुढं जाणार, 4 मागं राहणार. मोठ्या टीम्स पुढं आणि लिंबू टिंबू वाटणाऱ्या मागं. सगळं कसं नेहमीसारखं होईल. याला म्हणतात अंदाज. आणि नुसता अंदाज नाही, याला म्हणतात चुकलेला अंदाज. यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी अनेकांनी हाच अंदाज लावला होता, मोठ्या टीम्स पुढं जातील आणि सगळं कसं नेहमीसारखं होईल. आता हा अंदाज पूर्णपणे चुकला का? तर नाही. भारत आणि न्यूझीलंड पुढे गेली, पण पाकिस्तानची अवस्था प्रचंड वाईट झाली. बरं, ग्रुप एचं गणित तरी किरकोळीत सुटलं. खरी अडचण झाली ती ग्रुप बी मध्ये. अफगाणिस्तानकडून हारलेलं इंग्लंड चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडल्यानं जात्यात भरडलं गेलंच, पण या एका मॅचमुळं ऑस्ट्रेलिया सुद्धा सुपात आली आहे. ऑस्ट्रेलियाचा गेम होऊ शकतो का? या सगळ्यात साऊथ आफ्रिकेचं नेमकं काय होणार? ग्रुप बीचा घोळ काय झालाय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर ग्रुप बी कडे जाण्याआधी ग्रुप ए बद्दल थोडक्यात बोलू. न्यूझीलंड 4 पॉईंट्स घेऊन 1 नंबरला आहे, तर टीम इंडिया सुद्धा 4 पॉईंट्स घेऊन 2 नंबरला आहे. न्यूझीलंड वरती असण्याचं कारण म्हणजे त्यांचा नेट रन रेट टीम इंडियापेक्षा चांगला आहे. 4 पॉईंट झाल्यानं या दोन्ही टीम सेमीफायनलला गेल्या आहेत. टशन असेल ती 1 नंबरच्या स्पॉटसाठी. पण ग्रुप ए मध्ये सगळ्यात जास्त चर्चेत आहेत तिसऱ्या आणि चौथ्या नंबरचे स्पॉट. तिसऱ्या नंबरवर आहे बांगलादेश, ज्यांच्याकडे आहे 1 पॉईंट. आता हा 1 पॉईंट कसा मिळाला? तर पाकिस्तान विरुद्धची मॅच पाऊस पडल्यामुळे झालीच नाही, त्यामुळं दोन्ही टीम्सला 1-1 पॉईंट मिळाला. पण इंटरेस्टिंग विषय आहे चौथ्या नंबरची जागा, जिथं आहेत यजमान पाकिस्तान. पाकिस्तानला न्यूझीलंड आणि भारतानं हरवलं आणि बांगलादेश विरुद्ध त्यांची मॅच पावसामुळे झालीच नाही. म्हणजे किमान एक मॅच जिंकून थोडीफार लाज राखणं किंवा घरच्या मैदानावर चाहत्यांना खुश करणं या दोन्ही गोष्टी पाकिस्तानला करताच आल्या नाहीत. त्यांचा खोलात गेलेला पाय रावळपिंडीच्या पावसात आणखी जास्त डुबला. -1च्या नेट रन रेटसह पाकिस्तान तळालाच राहिलं. हे झालं ग्रुप एचं. आता येऊ मेन मुद्द्यावर, ग्रुप बी. ग्रुप बी मध्ये आहेत 4 teams, Australia, England, South Africa आणि अफगाणिस्तान. या 4 टीम्सपैकी इंग्लंड ऑफिशियली चॅम्पियन्स ट्रॉफीच्या बाहेर आहे, तर बाकीच्या 3 टीम्सपैकी तिन्ही टीम्सकडे सेमीफायनल गाठायचा चान्स आहे. त्यामुळं साहजिकच एका टीमचा टप्पा पडणार आहे, पण तो फक्त मॅच हरण्यावर आणि जिंकण्यावर नाही, तर इतर गणितांवर सुद्धा अवलंबून आहे. ग्रुप बी मधलं पॉइंट टेबल कसं आहे? तर 1 नंबरला आहे साऊथ आफ्रिका 3 पॉईंट आणि 2.14चा नेट रन रेट घेऊन. दुसऱ्या नंबरवर आहे ऑस्ट्रेलिया 3 पॉईंट आणि 0.475चा नेट रन रेट घेऊन. तिसऱ्या नंबरवर आहे अफगाणिस्तान 2 पॉईंट आणि -0.990चा नेट रन रेट घेऊन. चौथ्या नंबरवर 0 पॉईंट घेऊन इंग्लंड आहे, त्यांचा नेट रन रेट -0.305 आहे. इंग्लंड बाहेर आहे आणि वरच्या 3 टीम्स सेमीफायनलच्या शर्यतीत आहेत. आता इंग्लंडचं भविष्य काय आहे? तर बघायला गेलं तर काहीच नाही, पण त्यांची राहिलेली मॅच होणार आहे साऊथ आफ्रिकेसोबत. या मॅचचा रिझल्ट इंग्लंडच्या सेल्फ रिस्पेक्टसाठी महत्वाचा आहे. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यांनी ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तानकडून पराभव स्वीकारला, त्यामुळं साऊथ आफ्रिकेविरुद्धची मॅच त्यांच्यासाठी फक्त 2 पॉईंट्सचा विषय नाहीये, तर एखादी मॅच जिंकून स्वतःचं अस्तित्व दाखवण्याचा विषय आहे. त्यामुळं इंग्लंड जीव तोडून खेळणार हे नक्की. त्यांनी आफ्रिकेला हरवलं तर जोस बटलरच्या आवाजात हम तो डुबे हे सनम तुमको भी ले डुबेंगे हा डायलॉग ऐकायची तयारी ठेवा. पण साऊथ आफ्रिकेचा विषय काय आहे? त्यांची टीम 1 नंबरवर आहे, 3 पॉईंट्स आहे. अफगाणिस्तान हारलं काय आणि ऑस्ट्रेलिया हारले काय, आफ्रिकेचे 3 पॉईंट्स कायम असणार आहेतच. मग तरी टेन्शन काय आहे? तर सगळ्या शक्यता बघू. ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान ही मॅच 28 फेब्रुवारीला होणार आहे. या मॅचमध्ये ऑस्ट्रेलिया जिंकली तर त्यांचे पॉईंट होतात 5, साहजिकच ते सेमीफायनलसाठी क्वालिफाय होणार. आणि अफगाणिस्तान जिंकलं तर त्यांचे पॉईंट्स होतील 4, म्हणजेच सेमीफायनलमधली जागा नक्की. आता यात आफ्रिकेला टेन्शन येण्यासारखं काय आहे? तर जरी ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तान विरुद्ध हरले तरी ते 3 पॉईंट्सवर राहतील. अशात जर साऊथ आफ्रिका इंग्लंडकडून हरली तर त्यांचेही 3 पॉईंट्स असतील. अशा वेळी विषय येईल नेट रन रेटवर. सध्या आफ्रिकेचा नेट रन रेट चांगला आहे, त्यात ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तानकडून हरलीच तर त्यांचा नेट रन रेट आणखी खच्ची होईल. पण इंग्लंड विरुद्ध जिंकणं, हरलेच तरी जास्त फरकानं न हरणं हेच आफ्रिकेचं टार्गेट असेल. त्यात ऑस्ट्रेलियानं मॅच जिंकली तर आफ्रिकेचं इंग्लंड विरुद्ध काही रिझल्ट लागला तरीही सेमीफायनलमधलं स्थान नक्की आहे. दुसरा विषय आहे ऑस्ट्रेलियाचा. ऑस्ट्रेलियाची अफगाणिस्तान विरुद्ध मॅच आहे. ऑस्ट्रेलियाने ही मॅच जिंकली तर 5 पॉईंट्स घेऊन ऑस्ट्रेलिया पुढे जाणार, सेमीफायनलचा स्पॉट फिक्स. पण जर ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तानकडून हरली तर ते अडकणार 3 पॉईंट्सवर. याचा अर्थ ते चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर जाणार का? तर असंही नाही. मग त्यांना प्रार्थना करावी लागेल की साऊथ आफ्रिकेनं इंग्लंड विरुद्धची मॅच हरावी आणि लई दणक्यात हरावी, तरच ऑस्ट्रेलियाचा चान्स तयार होईल. त्यामुळं ऑस्ट्रेलियाकडचा बेस्ट ऑप्शन अफगाणिस्तानला हरवणं हाच आहे. पण अफगाणिस्तानच्या स्पिनर्स समोर ऑस्ट्रेलिया याआधी दोनदा गणली आहे, त्यामुळं विषय वाटतो तितका सोपा नाही. आता शेवटचा विषय अफगाणिस्तानचा. अफगाणिस्तानचे आहेत 2 पॉईंट्स. ऑस्ट्रेलियाला हरवलं तर ते होतील 4 आणि त्यांची सेमीफायनल होईल नक्की. पण जर अफगाणिस्तान ऑस्ट्रेलियाकडून हरलं तर त्यांना मात्र आपला गाशा गुंडाळावा लागणार, कारण त्यांच्या 2 पॉईंटची अगरबत्ती आफ्रिकेच्या 3 पॉईंट समोर पेटणारच नाहीये. अफगाणिस्तान निव्वळ एका विजयापुरतंच खुश राहणार आहे. पण जर त्यांनी ऑस्ट्रेलियाला हरवलं तर मात्र मोठा विषय आहे त्यांच्या ग्राफसाठी आणि या चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीही. जाता जाता आणखी एक विषय, जर अफगाणिस्तान ऑस्ट्रेलिया मॅचमध्ये पाऊस पडला तर अफगाणिस्तानचे पॉईंट्स 3 आणि ऑस्ट्रेलियाचे 4. पण अफगाणिस्तानचा नेट रन रेट बाद असल्यानं पुढे जाणारी टीम साऊथ आफ्रिका. थोडक्यात इंग्लंड जात्यात भरडली आहे आणि सुपात ऑस्ट्रेलिया आहे. सुपातल्या ऑस्ट्रेलियाला आता डेंजर वाटणाऱ्या अफगाणिस्तानला हरवणं महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, या ग्रुप बीच्या राड्यात कोणाचा टप्पा पडेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.